तेवढ्यात माहिरा म्हणते, हो विचारते दीदी. असं म्हणत ती फोन काढून मन्नतला कॉल लावते. तेवढ्यात प्रथम कृषाकडे वळून म्हणतो, कृषा बेटा मी निघतो, उशीर होतोय. हे ऐकून कृषा होकार देत मान हलवते आणि प्रथम दरवाजाकडे निघून जातो. हे पाहून माहिरा थोडी उदास होते. त्याचवेळी मन्नत कॉल रिसीव्ह करते आणि काही वेळात पोहोचते असं सांगून फोन ठेवते. सुमारे तासाभरानंतर सगळ्या मुली शॉपिंगसाठी निघून जातात. इकडे रंगाच्या भावाला गोळी लागल्यामुळे रंगा खूपच चिडलेला असतो. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक कॉल येतो. तो पटकन कॉल रिसीव्ह करतो. पलीकडून आवाज येतो, भाऊ तुम्ही ज्या मुलीचा फोटो मला पाठवला होता ती मला आत्ता एम के एस मॉलमध्ये जाताना दिसली, पण ती एकटी नाही आहे, तिच्यासोबत बरेच लोक आहेत. हे ऐकून रंगा थोडा विचार करतो आणि म्हणतो, पहिल्यांदा तू तो बॅग त्या जागी ठेव जसा मी सांगितलंय. त्यानंतर त्या मुलीला कसल्याही बहाण्याने तिच्या लोकांपासून दूर कर. थोडा थांबून रंगा पुन्हा म्हणतो, आणि त्यानंतर तुला माहीतच आहे पुढे काय करायचंय. हे सांगून रंगाच्या ओठांवर एक गूढ हास्य उमटतं. समोरून आवाज येतो, हो भाऊ मला सगळं माहीत आहे, तुम्ही फक्त बघत राहा मी काय करतो. कॉल ठेवत रंगा मनात म्हणतो, खूप दिवस झाले तुला पाहिलं नाही, डोळे थकलेत तुझ्या दर्शनासाठी. एकदा माझ्याकडे आलीस की तुला कधीच दूर जाऊ देणार नाही. असं म्हणत तो कपटीपणाने हसतो आणि आतल्या दिशेने निघून जातो. एम के एस मॉलमध्ये मन्नत, इशी, कृषा आणि माहिरा शॉपिंगमध्ये गुंग असतात. समीर कोणाशी तरी फोनवर बोलत असतो. तेवढ्यात एक मुलगा त्याच्याजवळ आदळतो आणि त्याच्या हातातली काठी खाली पडते. समीर फोन ठेवून ती काठी उचलतो आणि त्या मुलाला देतो. ही घ्या तुमची काठी. मुलगा हलकासा हसत म्हणतो, thank you भाऊ, मला दिसत नाही. समीरही हसत म्हणतो, तुम्हाला बघून समजलं, काही नाही तुम्ही जाऊ शकता. असं म्हणत समीर मॉलच्या आत निघतो. त्याची नजर कृषावर जाते, जी एका आरशासमोर उभी राहून साडी पाहत असते. हे पाहून समीर बाजूच्या खांबाला टेकून तिला पाहायला लागतो. कृषा हलक्या राखाडी रंगाची साडी स्वतःवर मापून बघते. समीरच्या चेहऱ्याचे भाव पाहून लक्षात येतं की त्याला ती पसंत पडलेली नाही. कृषा हसत इशाऱ्याने विचारते की कशी आहे, पण समीर नकार देतो. मग कृषा गाजरी रंगाची साडी मापून बघते, पण तीही समीर नाकारतो. शेवटी कृषा गडद मेहरून रंगाची साडी मापून बघते, ज्याच्यावर छोटे छोटे धाग्यांचे फुलांची डिझाईन असते आणि बॉर्डर जवळजवळ एक इंच रुंद. ती साडी पाहून समीर हाताने परफेक्ट असा इशारा करतो. हे पाहून कृषा हसते आणि ती साडी माहिरा वैशीकडे नेऊन म्हणते, ही साडी मी निवडली आहे. हे ऐकून दोघीही हसतात. कृषा साडी शॉपकीपरकडे देऊन म्हणते, भैया ही साडी पॅक करून द्या. माहिरा समोर ठेवलेल्या निळ्या साडीला बघत प्रथमची आठवण काढते. तुम्ही आले असता तर तुमच्या पसंतीची साडी घेतली असती प्रथमची, पण तुम्ही रुसून बसलाय. हे मनात म्हणत माहिरा थोडी उदास होते. हे लक्षात येताच कृषा माहिराला पाहते आणि तिच्या चेहऱ्यावरील उदासी ओळखते. ती लगेच आपल्या फोनमधून प्रथमला व्हिडिओ कॉल करते. इकडे प्रथमचा फोन वाजतो. तो रिसीव्ह करून समोर पाहतो आणि म्हणतो, हां बच्चा बोल. कृषा थोडं बनावटी रागात म्हणते, ही चुकीची गोष्ट आहे भाऊ. इकडे वहिनी उदास बसले आहेत आणि तुम्ही मात्र ड्युटीवर. आज तरी आमच्यासोबत यायला पाहिजे होतं ना? प्रथम थोडा विचार करत म्हणतो, बाळा एक फार महत्त्वाचं काम आहे म्हणून नाही येऊ शकलो, नाहीतर आलोच असतो. कृषा तसंच म्हणते, वहिनीपेक्षा तुमचं काम महत्त्वाचं नाही, मला काही माहिती नाही, लवकर या. असं म्हणून ती कॉल कट करते आणि माहिराला म्हणते, वहिनी तुम्ही फक्त दहा मिनिट थांबा, भाऊ येतच असतील.
हे ऐकून माहिराची उदासी क्षणात दूर होते. ती म्हणते, thank you Krisha. हे ऐकून कृषा हसते. तेवढ्यात इशी म्हणते, चला आता बाकीची शॉपिंगही करूया. आम्ही दोघी आईबाबांसाठी कपडे घेतो, तोपर्यंत तुम्ही दोघी साडीला मॅचिंग काहीतरी बघा. म्हणत इशी मन्नतला म्हणते, चल मन्नू. मन्नत तिच्यासोबत निघून जाते आणि माहिरा कृषा दुसऱ्या दिशेने जातात. वाटेत माहिरा थांबते आणि समीरकडे वळून म्हणते, समीरजी तुम्ही चला आमच्यासोबत. समीर हसत म्हणतो, हो नक्कीच चला. असं म्हणत तो दोघींसोबत पुढे निघतो. कृषा आणि समीर गप्पा मारत पुढे जातात आणि माहिरा त्यांच्या मागे चालत असते. तेवढ्यात अचानक एक मुलगा माहिरावर आदळतो. माहिरा म्हणते, माफ करा. तिची नजर त्या मुलाकडे जाते जो आंधळा असतो. ती पटकन त्याची काठी उचलते आणि प्रेमाने म्हणते, माफ करा भैया, घाईत मी तुम्हाला पाहिलं नाही. कुठे जायचं आहे तुम्हाला सांगा, मी तुम्हाला सोडते. मुलगा शांतपणे म्हणतो, मला बाहेर माझ्या गाडीपर्यंत जायचं आहे. मी इथे माझ्या आईला शोधायला आलो होतो. वाटतं त्या बाहेरच असाव्यात. तुम्ही मला गाडीजवळ सोडून द्या ताई. हे ऐकल्यावर माहिरा म्हणाली, हो हो का नाही, तुम्ही चला माझ्यासोबत. असं म्हणत माहिराने त्या मुलाचा हात पकडला आणि त्याला बाहेर घेऊन जाऊ लागली. त्याचवेळी त्या मुलाच्या ओठांवर एक हलकीशी तिरकी स्मित हास्य आले आणि तो हळूच म्हणाला, फसलीस चिमणी माझ्या जाळ्यात. असं म्हणत तो मुलगा माहिरासोबत निघाला. तर तिकडे कृषा आणि समीर आपल्या गप्पांमध्ये रमून पुढे जात होते. त्यांनी माहिराकडे पाहिलंच नाही. माहिरा त्या मुलाला घेऊन मॉलच्या बाहेर आली. त्यावर तो मुलगा म्हणाला, माझी गाडी तिकडे रस्त्याच्या पलीकडे उभी आहे. तो समोर इशारा करत म्हणाला. तेव्हा माहिरा म्हणाली, ठीक आहे, तुम्ही चालत राहा, मी तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवते. असं म्हणत माहिरा पुढे जाऊ लागली. तेवढ्यात मॉलच्या बाहेर प्रथमची जीप येऊन थांबली. तो खाली उतरून मॉलच्या दिशेने निघाला. त्याचवेळी माहिरा त्या मुलासोबत पुढे चालत होती. प्रथम आणि माहिरा यांच्यामध्ये इतकीच दूर होती की तो तिला सहज पाहू शकत होता, पण तो सरळ पुढे चालत राहिला. तेवढ्यात अचानक त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं. एक विचित्र अस्वस्थता वाटू लागली. तो हळूच म्हणाला, माहिरा. असं म्हणत तो थांबला आणि मागे वळून पाहू लागला. पण त्याच्या आधीच माहिरा त्या मुलासोबत रस्ता क्रॉस करून गेली होती. प्रथमने तिकडे पाहिलं तेव्हा तिथे एक बस उभी होती. त्यामुळे त्याला माहिरा दिसलीच नाही. त्याने एक नजर तिकडे टाकली आणि मग मॉलच्या आत वळला. प्रथम मॉलमध्ये जात असताना त्याला काहीतरी आठवलं आणि तो परत बाहेरच्या दिशेने वळला.
तिकडे माहिरा त्या मुलासोबत त्याच्या कारपर्यंत पोहोचली. त्यावर तो मुलगा म्हणाला, कारच्या मागच्या सीटवर माझा फोन आहे, कृपया तो काढून द्या ना, मला आईला फोन करायचा आहे. हे ऐकून माहिरा हसत म्हणाली, एक मिनिट, मी देते तुमचा फोन. असं म्हणत माहिरा पुढे जाऊन कारचा मागचा दार उघडते आणि थोडं वाकून आत पाहते. तेव्हाच कारमध्ये बसलेल्या एका व्यक्तीने तिच्या तोंडावर रुमाल ठेवला. त्याने तिचा श्वास घोटायला सुरुवात केली. तेवढ्यात तो अंध मुलगा पटकन पुढे आला आणि माहिराचे पाय पकडून तिला कारमध्ये ओढून घेतलं. काही क्षण ती धडपडली, पण नंतर लगेचच बेशुद्ध झाली. त्यावर कारमध्ये बसलेला व्यक्ती म्हणाला, पटकन निघ. तो मुलगा लगेच ड्रायव्हिंग सीटवर बसला आणि कार स्टार्ट करून पुढे घेऊन गेला. त्याचवेळी प्रथम आपल्या जीप जवळ आला आणि मागच्या सीटवरून काहीतरी काढू लागला. तेवढ्यात ती कार तिकडून गेली, पण प्रथम खाली नजर लावून होता, त्यामुळे त्याला काहीच समजलं नाही. ते दोघं कार घेऊन पुढे गेले, पण त्यांना माहीत नव्हतं की कारच्या दरवाजातून माहिराच्या साडीचा अर्धा पदर बाहेर लटकत होता. तेवढ्यात कारच्या आत जरी माहिरा बेशुद्ध होती तरी तिच्या तोंडून एक हलकीशी आवाज आली, प्रथमजी. हे जाणवताच प्रथमने मागे वळून पाहिलं तर त्याच्या नजरेस माहिराची साडी दिसली. त्याला एक क्षण वाटलं की त्या कारमध्ये माहिरा आहे. पुढच्या क्षणी त्याची अस्वस्थता प्रचंड वाढली. तो इकडे तिकडे पाहू लागला आणि पुढे जाऊन हळूच म्हणाला, अचानक मला इतकी बेचैनी का वाटते? असं म्हणत तो मॉलमध्ये परत गेला. तिथे त्याच्या नजरेस मन्नत आणि इशी आल्या. त्या दोघी प्रवीणजी आणि सरिताजींसाठी कपडे निवडत होत्या. प्रथम त्यांच्याजवळ जात म्हणाला, झाली का शॉपिंग की अजून बाकी आहे? आवाज ऐकून मन्नत आणि ईशीने मागे वळून पाहिलं आणि प्रथमला पाहून हसल्या. मन्नत म्हणाली, आमचं तर झालंय, पण बहुतेक नणंद आणि वहिनीचं अजून झालं नसेल. हे ऐकून प्रथम हसला आणि म्हणाला, तर मग चला त्यांच्याकडे जाऊया. असं म्हणत प्रथम पुढे गेला आणि बाकी सगळे त्याच्या मागे गेले. सगळे मॉलच्या दुसऱ्या भागात आले आणि माहिरा व कृशाला शोधू लागले. तेवढ्यात प्रथमची नजर समीरवर गेली. तो मन्नत आणि इशीला म्हणाला, ते पहा तिकडे. असं म्हणत प्रथम त्यांच्या दिशेने निघाला. तिकडे समीर आणि कृशा शॉपिंग बॅग घेऊन मागे वळले तेव्हा त्यांनी मन्नत, इशी आणि प्रथमला पाहिलं आणि हसले. तेव्हा प्रथम इकडे तिकडे पाहत म्हणाला, तुम्ही दोघी इकडे आहात, मग माहिरा कुठे आहे? यावर कृशा म्हणाली, भाऊ वहिनी माझ्यासोबतच होत्या, पण नंतर दिसल्या नाहीत, म्हणून मला वाटलं की त्या तुमच्यासोबत असतील. यावर मन्नत म्हणाली, पण ती तर तुमच्यासोबत गेली होती, मग आमच्यासोबत कशा असतील? हे ऐकून कृशाने समीरकडे पाहिलं तर समीर प्रथमला म्हणाला, काही नाही, ती इथेच कुठेतरी असेल. आपण असं करूया, वेगवेगळ्या ठिकाणी तिला शोधूया. ज्याला ती सापडली तो लगेच फोन करून इतरांना सांगेल. हे ऐकून मन्नत आणि ईशीने मान डोलावली. पण प्रथमची अस्वस्थता आता अधिकच वाढत होती. तेवढ्यात त्याच्या डोक्यात काहीतरी चमकलं, ज्यावर तो सगळ्यांना म्हणाला, तुम्ही सगळे इथेच तिला शोधा, मी आलोच. असं म्हणत प्रथम झपाट्याने मॉलच्या बाहेरच्या दिशेने निघून गेला. त्यावर कृशा म्हटली, अचानक भैयाला काय झालं? यावर समीर म्हणतो, आधी आपण माहिरा वहिनीला शोधूया. हे ऐकून सगळ्यांनी मान डोलावली आणि कृषा समीर एका बाजूला तर मन्नत इशी दुसऱ्या बाजूला माहिराला शोधायला लागले. इकडे प्रथम जोरात गाडी चालवत रस्त्यावर तिचा शोध घेत होता. मॉलमध्ये समीर, कृषा, मन्नत आणि इशी सगळीकडे माहिराला शोधत होते, पण ती कुठेच सापडत नव्हती. त्यावर समीरने मन्नतला फोन लावला. काही वेळाने ते सगळे मॉलच्या सी सी टी व्ही रूमच्या बाहेर उभे होते. तेव्हा इशीने समीरला विचारलं, आपण इथे का आलोय? समीर म्हटला, कारण आपण तिला कुठे आहे हे शोधायला हवं. मॉल खूप मोठा आहे आणि शोधायला वेळ लागेल, पण सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून आपल्याला कळेल की ती कुठे आहे. चला माझ्यासोबत. असं म्हणत समीर सी सी टी व्ही रूमकडे गेला आणि सगळे त्याच्या मागे गेले. इकडे प्रथम अजूनही पुढे जात होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने कानात ब्लूटूथ ऑन करत फोन रिसीव्ह केला आणि काही बोलणार तेवढ्यात समोरून रंगाचा आवाज आला, कुणाला शोधतोय? तुझ्या बायकोला? हे ऐकताच प्रथमने एका झटक्यात गाडी थांबवली. तर रंगा परत म्हणाला, लागला ना झटका? हेच तर मला पाहायचं होतं आणि मी तुला आधीच सांगितलं होतं तुझ्या बायकोला बाहेर जाऊ देऊ नकोस, पण तू ऐकलं नाहीस आणि तिला शॉपिंगसाठी पाठवलंस. पण आता पश्चाताप कर, तुझी बायको कधीच परत येणार नाही. हे ऐकताच प्रथमच्या डोळ्यात राग उतरला. तो दात खात म्हणाला, जर माझ्या माहिराला एक जरी ओरखडा आला ना तर ते तुझ्यासाठी बरं होणार नाही. रंगा, दुश्मनी तुझी माझ्याशी आहे, माझ्या कुटुंबाशी नाही. त्यामुळे चांगलं होईल जर तू. रंगामध्येच हसत म्हणाला, तुझ्या बायकोवर माझं प्रेम जडलंय, आता ती माझी बायको बनेल. असं म्हणत रंगा एक क्षण शांत झाला आणि मग रागात बोलला, ऐक एस पी, जी गोळी तू मला मारली होती ना ती माझ्या रघुला लागली. तो वेदनेने तडफडत होता, पण कुठलाही डॉक्टर त्याचे उपचार करत नव्हता. त्यामुळे माझा भाऊ मेला आणि आता त्याचा बदला मी तुझ्या बायकोकडून घेणार आहे. असं म्हणत रंगा प्रथमची एकही गोष्ट न ऐकता फोन कट करतो आणि लगेचच फोनमधून सिम काढून तोडतो आणि तिथून निघून जातो. इकडे प्रथम रागाने स्टिअरिंग व्हीलवर जोरात हात आपटतो आणि स्वतःलाच दोष देऊ लागतो की तो माहिरासोबत का गेला नाही. जर गेला असता तर ती आज त्याच्यासोबत असती. आता त्याला स्वतःवरच राग येऊ लागला होता की त्याने माहिरावर राग का काढला. तेवढ्यात प्रथमने खोल श्वास घेतला आणि हळूच म्हणाला, मला माहिराला शोधलं पाहिजे. पुढच्या क्षणी तो रंगाचा विचार करत रागाने म्हणतो, खूप मोठी चूक केलीस रंगा, माझ्या जीवावर नजर टाकून. आता बघ मी काय करतो. असं म्हणत प्रथम फोन उचलतो आणि कोणाला तरी कॉल लावतो. इकडे समीर, मन्नत, इशी आणि कृषा C C T V footage पाहून आता मॉलच्या बाहेर आले होते. मन्नतच्या डोळ्यात पाणी होतं. मनात कुठल्याशा अनामिक भीतीने मन भरून आलं होतं. तिला आता माहिराची काळजी वाटू लागली होती.
तेवढ्यात कृषा मन्नतला म्हणाली, स्वतःला सावर, वहिनी सापडतील. हे ऐकून मन्नत हळूच म्हणाली, कोण होता तो मुलगा ज्याच्यासोबत माहिरा गेली? यावर समीर रागाने म्हणतो, म्हणजे तो मुलगा अंध नव्हता, फक्त नाटक करत होता. पण ही गोष्ट माहिराला माहीत नव्हती, म्हणूनच ती त्याला मदत म्हणून त्याच्यासोबत निघून गेली. असं म्हणत समीर एक क्षण थांबला आणि विचारात म्हणाला, ती मॉलच्या बाहेर तर गेली, पण परत का नाही आली हेच समजत नाही. असं काय झालं असेल जे आपल्याला माहीत नाही. असं म्हणत समीर विचार करू लागला. तेवढ्यात त्याच्या डोक्यात काहीतरी आलं आणि तो म्हणाला, तुम्ही सगळे इथेच थांबा, मी येतो. असं म्हणत समीर पुन्हा सी सी टी व्ही रूममध्ये गेला. इकडे मन्नत काळजीने कधी इशीकडे तर कधी कृषाकडे पाहत होती. तेवढ्यात इशी मन्नतजवळ येऊन तिला समजावत म्हणाली, मन्नू तू काळजी करू नकोस, माहिरा सापडेल. तेवढ्यात समीर बाहेर आला. कृषा त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, काही कळालं का समीर वहिनींबद्दल? यावर समीर काहीच बोलला नाही, फक्त कृषाकडे शांतपणे पाहत राहिला. जेव्हा इशी आणि मन्नतने त्याचं ते भावहीन शांत चेहरा पाहिला तेव्हा त्या दोघीही त्याच्याजवळ आल्या. मन्नत विचारू लागली, समीरजी काही कळालं का मिहूबद्दल? हे ऐकून समीरच्या चेहऱ्यावरील भाव बदलले. तो तसाच शांतपणे मन्नतकडे पाहत राहिला. त्याचं ते शांत राहणं मन्नतच्या मनातली भीती वाढवत होतं. तेवढ्यात कृषा परत म्हणते, समीर काहीतरी बोला ना, तुमचं शांत राहणं आम्हाला घाबरवतंय, प्लीज काहीतरी. समीर मध्येच जोरात बोलला, तो मुलगा माहिराला किडनॅप करून घेऊन गेला आहे कृषा. हे ऐकून मन्नत, कृषा आणि इशी थक्क होऊन बघत राहतात. तिघींच्या तोंडातून फक्त एकच शब्द निघतो, काय? तेवढ्यात मन्नतच्या हातातून सगळे शॉपिंग बॅग्स हातून सुटतात आणि जमिनीवर पडतात. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात आणि तिचे पाय लटपटू लागतात. हे पाहून समीर तिला सावरत म्हणतो, मन्नत स्वतःला सावर. यावर मन्नत काहीही बोलत नाही. इशी ही सुन्न उभी होती, तिला काहीच विश्वास बसत नव्हता. समीर आणि कृषालाही आता स्वतःवर अपराधी वाटू लागलं, कारण माहिरा त्यांच्यासोबतच तर गेली होती. पण ते बोलण्यात गुंतले आणि तिच्याकडे लक्ष दिलंच नाही. तेवढ्यात समीर अपराधी भावनेत म्हणतो, सगळी चूक आपली आहे, आपल्याला माहिरा वहिनींवर लक्ष ठेवायला हवं होतं. यावर कोणी काहीच बोलत नाही. काही वेळ तशीच शांतता असते. तेवढ्यात इशी म्हणते, धीरजी आपल्याला घरी जायचं आहे. असं म्हणत ती पुढे निघून जाते आणि समीर व बाकीचेही तिच्या मागे चालत जातात. सकाळ झाली, संध्याकाळ झाली, पण अद्यापही माहिराबद्दल काहीच माहिती मिळाली नाही. इकडे अविनाशच्या घरी सगळे शांततेने बसले होते. संपूर्ण हॉलमध्ये एक भयान शांतता होती. प्रथम, मन्नत, कृषा, समीर आणि इशी एका बाजूला उभे राहून अविनाशकडे पाहत होते. तेवढ्यात अविनाश प्रथमकडे बघून म्हणतो, प्रथमजी तुम्ही आम्हाला आधीच का सांगितलं नाही की तुमच्या लॉकअपमधून ते तिघं कैदी पळून गेलेत? तुम्हाला माहीत आहे ना की ते लोक काय करू शकतात? जेव्हा तुम्हाला हे माहीत होतं तेव्हा तुम्ही माहिरासोबत का नाही गेलात? आणि जर जाऊ शकत नव्हता तर तिला जाऊ दिलतच का? थांबवू शकला असतात ना?
अविनाश एक क्षण शांत झाला आणि पुन्हा म्हणाला, खरं तर तुम्ही माझ्या बहिणीची काळजी घेतलीच नाही, कारण मिहूपेक्षा तुम्हाला तुमच्या ड्युटीवरच प्रेम जास्त आहे. म्हणूनच कदाचित तुम्ही तिच्यासोबत खरेदीला गेलात नाही. अविनाश आता समीर आणि कृषाकडे पाहत म्हणाला, आणि तुम्ही दोघं जेव्हा ती तुमच्यासोबत होती तेव्हा ती तुमच्यापासून वेगळी कशी झाली? का तुम्ही तिला एकटी सोडली? सांगा मला. अविनाश रागाने समीर आणि कृषाकडे पाहू लागला. तेवढ्यात मन्नत त्याच्याजवळ काही बोलण्यासाठी आली, पण अविनाश तिच्याकडे न पाहताच रागात म्हणाला, तुम्ही काही बोलू नका तरच बरं होईल मन्नू. मग त्याने मन्नतकडे पाहिलं आणि पुन्हा म्हणाला, मी जाताना सांगितलं होतं ना एकमेकांची काळजी घ्या, पण बस खूप झालं, आता एकही शब्द नाही अवी. शिखाताई रागाने अविनाश समोर उभी राहिली आणि त्याला थेट म्हणाली, तू काय बोलतोयस सगळ्यांना? तू स्वतः गेला होतास का तुझ्या बहिणींसोबत? नाही ना, कारण तुझ्यासाठी सुद्धा ऑफिसचं कामच महत्त्वाचं होतं. मग तुला दुसऱ्यांवर बोलण्याचा काही अधिकार नाही. शिखाताई एक क्षण थांबून प्रथमकडे पाहून पुन्हा म्हणाली, आणि ज्या मुलासाठी तू हे सगळं बोलतोयस की त्याला त्याची ड्युटी महत्त्वाची आहे, त्याच्यासारख्यांचं काय जे आपल्या देशासाठी सीमारेषेवर जीव देतात? तेही विवाहित असतात, कुटुंबापासून दूर असतात, पण कर्तव्यामुळे पत्नी आणि मुलांपासून दूर राहतात. मिहूच नाही, जगात अनेक बहिणी आपल्या नवऱ्यांपासून आणि भावांपासून दूर असतात. आणि मन्नूने तर स्वतः प्रथमला निवडलं होतं. त्यामुळे तू हे सगळं बोलणं थांबव, समजलास? आता आपण फक्त मिहूबद्दल विचार केला पाहिजे. कोण तिच्यासोबत होतं आणि कोण नव्हतं यावर नाही, कारण तुलाही माहीत आहे ती कोणासोबत होती. हे सगळं ऐकून अविनाश गप्प झाला आणि त्याला जाणवलं की त्याने काहीसं अति बोलून टाकलं. तेवढ्यात प्रथम म्हणतो, आई मी निघतो, असं म्हणत दरवाजाकडे गेला. त्याचे डोळे ओलावले होते, पण त्याने अश्रूंना बाहेर यायची परवानगी दिली नाही. तो गाडीत बसला आणि निघून गेला. सुमारे तासाभराने प्रथमने गाडी एका निर्जन ठिकाणी नेऊन थांबवली. खाली उतरून थोडं पुढे गेला आणि स्वतःला सावरू लागला आणि मग त्याच्या डोळ्यांतून थांबलेले अश्रू ओघळू लागले. तो न आवाज करता रडू लागला. मिहूपासून दूर राहणं त्याच्यासाठी किती कठीण होतं हे फक्त त्यालाच ठाऊक होतं. पण तरीही त्याने स्वतःला कमकुवत होऊ दिलं नव्हतं. पण अविनाशचे शब्द आठवताच त्याचं मन कोसळलं. काही वेळ तो मिहूला आठवत बसला आणि नंतर गाडीत बसून पुन्हा निघून गेला. इकडे बेसमेंटमध्ये एका बंद खोलीत, जिथे खिडकीऐवजी फक्त छोटे छोटे छिद्र होते, त्या खोलीत मिहू बेशुद्ध अवस्थेत पलंगावर पडली होती. बाहेर जॅकी आणि रंगा एकत्र बसले होते. रंगा हातात ड्रिंकचा ग्लास घेऊन काहीतरी विचार करत होता. तेवढ्यात जॅकी म्हणाला, भाऊ, ती मुलगी अजूनही शुद्धीवर आलेली नाही. असं नको व्हायला की तिचा जीव जाईल. हे ऐकून रंगाने वर बघून जॅकीकडे पाहिलं आणि मग निर्लज्जपणे म्हणाला, तिचा जीव कसा जाईल रे माझ्या भावा? जर असं झालं तर तिच्या सुंदर हातांनी बनवलेलं जेवण कोण खाणार? आणि आता तर ती माझी बायको होणार आहे. हे ऐकून जॅकी एक क्षण त्याच्याकडे बघत राहिला. मग प्रथमची आठवण येत घाबरलेल्यासारख्या आवाजात तो म्हणाला, पण भाऊ, जर तो एस पीकडे आला तर आपण कुठे जाऊ? हे ऐकून रंगा वक्र हसत म्हणाला, जाऊ तर तेव्हाच जॅकी, जेव्हा तो एस पी इथपर्यंत पोहोचेल. जॅकी म्हणतो, पण जर तो इथपर्यंत पोहोचला तर? हे ऐकून रंगा एका क्षणासाठी जॅकीकडे गंभीर नजरेनं पाहतो आणि त्याच्या चेहऱ्यावरच्या भीतीचा भाव पाहत रागाने म्हणतो, तुला घाबरण्याची गरज नाहीये, समजलं का? मी म्हणालो ना तो इथपर्यंत पोहोचूच शकत नाही. आता जा आणि झोप जा. जॅकी तिथून निघून जातो. त्याचं बोलणं आठवत रंगा हलकसं हसतो आणि म्हणतो, आणि समजा तो पोहोचलाही तरीही तो माझं काही वाकडं करू शकत नाही, कारण त्याची कमजोरी माझ्या हातात आहे. जर त्या दिवशी मी त्याचा फोटो पाहिला नसता तर मला काय माहीत पडलं असतं की तो एस पी लग्न केलेला आहे, पण आता त्याची बायको माझी होणार. असं म्हणत रंगा वेड्यागत हसायला लागतो. त्याचं हसू बेसमेंटमध्ये ऐकू जातं आणि त्या आवाजानं बेशुद्ध अवस्थेत असलेली माहिरा शुद्धीवर येते. तिला डोकं दुखत असतं. ती हळूहळू उठते. आजूबाजूला पाहून हळूच म्हणते, आपण तर त्या मुलाची मदत करत होतो, इथे कसे आलो? असं म्हणत ती बेडवरून उठते आणि दरवाजाकडे जाते. ती दरवाजाजवळ जाणार इतक्यात बाहेर काही लोकांचे आवाज ऐकू येतात आणि ती थांबते. बाहेर रंगाचे दोन माणसं दरवाजाबाहेर उभे असतात. पहिला माणूस दुसऱ्याला म्हणतो, यार, बॉस ज्या मुलीला आणलेत ती फारच सुंदर आहे. हे ऐकून दुसरा म्हणतो, हो माहिती आहे, म्हणून तर बॉस तिच्याशी लग्न करणार आहेत. वरून ती मुलगी बॉसच्या शत्रूची बायको आहे. त्याच्यामुळेच तर बॉसने आपला भाऊ रघु गमावला. त्याचा बदला ते आता त्या एस पीच्या बायकोशी लग्न करून घेणार आहेत. बॉसने त्याला आधीच सांगितलं होतं की बायकोला घराबाहेर जाऊ देऊ नकोस, पण ती बाहेर गेली आणि आमच्या जाळ्यात सापडली. असं म्हणत तो हलकंसं हसतो आणि पुन्हा म्हणतो, आणि तू काय अभिनय केला आंधळ्याचा? तिला काहीच समजलं नाही की तू खरंच आंधळा नाहीस? कुणीतरी खरंच म्हटलंय, सुंदर मुली बऱ्याचदा मूर्ख असतात. असं म्हणत तो हसतो आणि दुसराही त्याच्याबरोबर हसायला लागतो. माहिरा हे सगळं ऐकते आणि प्रथमच्या त्या शब्दांची तिला आठवण येते की त्याने का तिला बाहेर जाण्यापासून रोखलं होतं. आता तिला समजत होतं की तिचं अपहरण झालं आहे. ती मागे वळते, भिंतीशी टेकते आणि प्रथमला आठवून हलक्या आवाजात वेदनेत म्हणते, प्रथमजी, कुठे आहात तुम्ही? कृपया मला वाचवा, मी तुमच्याशिवाय काहीच नाही. असं म्हणत तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात.
ती खाली जमिनीवर बसते आणि स्वतःला कुशीत घेऊन रडत राहते. तिचे अश्रू जमिनीवर ओघळू लागतात. इतक्यात दरवाजा अचानक उघडतो आणि एक माणूस हातात जेवणाची थाळी घेऊन आत येतो. माहिरा त्याच्याकडे पाहते, पटकन उठते आणि ओरडते, कोण आहात तुम्ही आणि मला इथे बंद का ठेवलंय?
ते ऐकून तो माणूस हसत म्हणतो, याची सगळी माहिती तुम्हाला आमचे बॉस उद्या सकाळी देतील. आता तरी हे जेवण खा आणि झोपा. असं म्हणत तो थाळी टेबलवर ठेवतो आणि रूमच्या बाहेर निघून जातो. माहिरा त्याच्याकडे पाहत असते आणि हताश होऊन खाली पडते. तिच्या डोळ्यांमध्ये फक्त प्रथमच असतो. इकडे अविनाशच्या घरी रात्रीचे नऊ वाजले होते, पण कुणीच काही खाल्लं नव्हतं. सगळे आपापल्या रूममध्ये गेले होते. अविनाश खिडकीजवळ उभा राहून डोळ्यात पाणी घेऊन आकाशाकडे चंद्राकडे पाहत असतो. तेवढ्यात मागून मन्नत येते आणि त्याला मिठी मारते. ते पाहून अविनाश स्वतःला सावरत हळूच म्हणतो, तू अजून झोपली नाहीस? हे ऐकून मन्नत आपलं डोकं अविनाशच्या पाठीवर ठेवून हलक्याच आवाजात म्हणते, झोप येत नाहीये अवी. मन्नतच्या आवाजातली वेदना ऐकून अविनाश तिचा हात धरून तिला आपल्या समोर करतो. ती अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी म्हणते, अवी, माहिरा सापडेल ना? हे ऐकून अविनाश तिला मिठीत घेत म्हणाला, हो नक्कीच सापडेल. प्रथमजी तिला शोधून काढतील आणि उद्या सकाळी आपण सगळेही माहिराला शोधायला जाऊ. हे ऐकून मन्नतने अविनाशला घट्ट धरून घेतलं. त्यावर अविनाशने तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिचे केस हलकेच चाटले आणि तिला आपल्या कुशीत सामावून घेतलं. इकडे प्रथमच्या घरी प्रथम कृशाच्या मांडीवर डोकं ठेवून अश्रुभीनी डोळ्यांनी छताकडे बघत होता. कृशा प्रेमानं त्याचं डोकं हलकं हलकं कुरवाळत होती. इतक्यात प्रथमने डोळे मिटले आणि त्याच्या डोळ्यांच्या कडा ओलावून अश्रू खाली ओघळले. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. प्रथम पटकन उठून फोनकडे पाहतो. स्क्रीनवर नाव फ्लॅश होत असलेला नंबर पाहून त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. ते पाहून कृशा विचारते, कोणाचा फोन आहे भाऊ? प्रथम काहीच उत्तर न देता फोन रिसीव्ह करतो आणि रूमच्या बाहेर येऊन टेरेसच्या जिन्याकडे निघतो. पुढच्या सकाळी प्रथम, अमन, निखिल आणि निर्भय एका सुनसान जागी पोहोचतात. तिथे अमन हातात घेतलेल्या स्केचकडे पाहत प्रथमला म्हणतो, भाऊ, समीरच्या मदतीने त्या मुलाचा स्केच तर तयार झाला, पण मला एक गोष्ट समजत नाहीये. एवढ्या मोठ्या शहरात कोणालाच हा मुलगा दिसला कसा नाही? कालपासून आपण याच्याबद्दल विचारत आहोत, पण कोणालाही काहीच माहिती नाही. असं म्हणत अमन उत्तराची वाट पाहत राहतो. पण प्रथम शांतपणे उभा राहून विचारात गढलेला असतो. तेवढ्यात निखिल रंगाची आठवण करत संतापात म्हणतो, एकदा तो रंगा माझ्या हाती लागला ना तर असा हिशोब चुकवीन की पुन्हा कधीही कुठल्या मुलीकडे डोळा उचलून बघायची हिंमत करणार नाही. निखिलचा राग पाहून निर्भय त्याच्या जवळ येतो आणि शांत करत म्हणतो, यावेळेस रागाने नाही निखिल, शांतीने काम घ्यावं लागेल. कारण शत्रू कितीही चतुर असला तरी एखादी ना एखादी चूक करतोच आणि रंगाही करेल. असं म्हणत निर्भय प्रथमकडे बघतो, जो अजूनही विचारात गढलेला असतो. हे पाहून निर्भय विचारतो, भाऊ तुम्ही काय विचार करताय? यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.